गुड मॉर्निंग योग साधक बंधू भगिनी, आपण आज कमरेचा स्टिफनेस आणि खुब्यातील स्नायू फ्री करण्यासाठीच्या काही कृती समजावून घेणार आहोत. सोप्या कृती आहेत, तुम्हाला करता येतील. बऱ्याच लोकांना कमरेतून खाली जाणाऱ्या व्हेन्समध्ये कडकपणा येतो आणि पायाला मुंग्या येतात, बधीरपणा येतो, चालायला त्रास होतो किंवा सहज सोप्या हालचाली करता येत नाहीत. जे खुर्चीत बसून असतात त्यांच्यासाठी या कृती खूप फायद्याच्या आहेत आणि यामुळं कमरेवरील फॅट्स आणि मांड्यांवरील फॅट्स कमी व्हायला मदत होते. चला आपण सोप्या कृती समजावून घेऊ. दोन्ही पाय समोर घेतले, उजवा पाय उचलून डाव्या मांडीवर ठेवलाय, उजव्या हाताने पाय होल्ड केला, दुसऱ्या हाताने पाय केला. 5 वेळा फक्त वर खाली घ्यायचा आहे. 1, खुब्याकडे लक्ष द्यायचंय, पाय जेवढा बाहेर जाईल तेवढा. 2, 3, सुरुवातीला तुमचा इथपर्यंत जाईल. हळूहळू सरावाने साधारण 2 ते 3 महिन्यात, घाई करू नका, 2 ते 3 महिन्यात तो कानाला लागेल. 4, 5, सुरुवातीला घेताना आउटरला घ्या. 6, 7, 8, 9, 10. आलंय लक्षात? सकाळी करणार असाल तरी या कृती फायदेशीर आहेत, क्रियाशील होईल शरीर. दुसरा पाय, पुन्हा पाठ सरळ, पाठ बेंड करून ठेवू नका. एका हाताने होल्ड केला, दुसऱ्या हाताने टाचीला मदत केली. 1, 2, 3, 4, 5, 6. आले लक्षात? 12 वेळा या पायाने केले, 12 वेळा त्या पायाने. <clears throat> पुढची कृती आपण समजावून घेऊ. दोन्ही पाय जवळ घेतलेत, दोन्ही हातांनी बटरफ्लायच्या स्थितीत बसलेलो आहोत. दोन्ही हातांनी पायाची बोटं होल्ड केलीत आणि अगदी शांतपणे सुरुवातीला 15 ते 20 वेळा आपल्याला बटरफ्लाय करायचा आहे, घाई न करता, कारण एकदम मसल्सला तुम्ही लगेच सक्रिय करू नका. हा, व्यायामाची सवय असेल तर तुम्ही करू शकाल, ठीक आहे. मग दोन्ही गुडघे दंडापर्यंत वर घ्यायचेत, खाली घ्यायचेत, वर घ्यायचेत, खाली घ्यायचेत. 30 काउंट करायचेत आपल्याला, ठीक आहे. 30 काउंट आपण यात करणार आहोत. पुढची कृती, पाय सरळ ठेवायचे. बऱ्याच लोकांचे पाय असे होणार नाही, त्यांचे वर राहतील. दोन्ही हातांनी गुडघे आपल्याला खाली प्रेस करायचे. एकाच दिवशी जास्त प्रेस करू नका, इथं ताण येईल पहिल्याच दिवशी. वर पाय होता, हळूहळू खाली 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 दोन्ही हातांनी प्रेस करत कमरेचे स्नायू असे डीप न ठेवता सरळ करा, ठीक आहे. या स्थितीत थांबायचे. असं जर थांबलात तर याला भद्रासन म्हणतात.
ही भद्रासनाची स्थिती आहे. दोन्ही हातांनी प्रेस केलंय. यात आपल्याला आणखी ताण वाढवायचा खुब्याच्या स्नायूंमध्ये, म्हणून दोन्ही हात आपण समोर घेणार आहोत आणि खाली जाणार आहोत. खाली जाताना श्वास सोडा. श्वास जर कोंडून धरलाच तर इथं ताण येईल आणि त्रास होईल. दोन्ही हात सरळ, पाठ सरळ, हळूहळू श्वास सोडा, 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 खाली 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 खाली. ओके, मागून हिप उचलायचं नाही. आता अशा स्थितीत थांबायचं. 1, 2, 3. आपलं लक्ष पायाच्या मांडीच्या आतील स्नायूकडे आणि खुब्यातल्या स्नायूकडे, एवढ्या हिपचा जो पोर्शन आहे त्याच्याकडे लक्ष द्यायचं. परत दाखवतोय, दोन्ही हात समोर ठेवले. याला शरणागत मुद्राही म्हणता येते. शरणागत मुद्रा. श्वास घ्या, सोडत जाऊ द्या खाली. 1, 2, 3, 4, 5. समजले? 3 वेळा शरणागत मुद्रा करा. आधी तुम्ही बटरफ्लाय केला, पाय खेचून दोनदा आवर्तन घेतलीत 12-12ची. त्यानंतर दोन्ही पाय जवळ बटरफ्लाय केलाय, 2 ते 3 वेळा शरणागत मुद्रा केली. यानंतर सरळ ज्यावेळी आपण बसलेलो आहोत या पद्धतीने, ताण आलाच तर करू नका. दोन्ही पाय आपण समोर घेणार आहोत. 1, 2, आधी जे पाय प्रेस केले होते त्याला थोडा खुब्यातनं ओपन करते. 3, 4, 5. रिलॅक्स. ओके, आल्यात कृती लक्षात? चलो, शेवटी तुम्हाला प्रगत वक्रासन करता येईल. पाय जवळ घेऊन डावा हात मागे, उजव्या हाताने याला मागे खेचले आणि होल्ड केले. फक्त इथं लक्ष द्यायचं. 1, 2, 3, 4, 5. दुसऱ्या बाजूने दाखवतो. डावा पाय जवळ, 1, 2, 3, 4, 5. आले लक्षात? कमरेसाठी, कमरेचे स्नायू जे स्टिफनेसमध्ये आहेत त्याच्यासाठी आपण या भागात सोप्या कृती समजावून घेतल्यात. पुढच्या भागात पाठीवरच्या झोपून करण्याच्या कृती मी तुम्हाला दाखवेल. ओके, आपण पूर्ण वेळ क्लासची प्लेलिस्ट केलेली आहे चॅनलवर. 120 दिवसांचा फ्री क्लास आहे, नियमित करा. पुन्हा तो रिपीटही करता येईल, वर्षभर तुम्हाला तो सराव करता येईल. चलो, ओके, थांबतोय. Good day, bye.